माझे पूर्ण नाव शाश्वत देवचंद बोरकर, वर्ग BA first year, semester समाजशास्त्र विषय. आणि विषय असा आहे की प्रत्येक मातेच्या पुत्राला धोका असणारा जो कायदा होता 1955 आणि 1983चा जो कायदा बनवलेला होता, पुरुषविरोधी कायदा, म्हणजे प्रत्येक मातेच्या पुत्राला जो धोका असणारा कायदा हा होता. त्यावेळेला हा कायदा असा होता की हा मौन का, हा असा हा म्हणजे प्रश्न आहे, मौन का, ते स्त्री मौन का? पण विचार असा केला आहे की त्यावेळेला शिक्षणाला महत्त्व नव्हते, स्त्रियांना शिक्षण नव्हते आणि स्त्रिया शिक्षित नव्हते, त्यामुळे त्यांना कायद्याबाबत काही पण माहीत नव्हतं, कायद्याबाबत त्यांना काहीच माहीत नव्हतं. आणि त्यावेळेला खूप प्रथा होत्या, सती प्रथा, केशवपणा, देवदासीपणा, क्रूर प्रथा, ज्यांच्यामुळे स्त्रियांच्या प्रत्येक वेळेला म्हणजे तिरस्कार झालेला आहे. त्यावेळेला पुरुषप्रधान समाज होता, पुरुषांना विशेष फार महत्त्व होते त्यावेळेला. पुरुषप्रधान म्हणजे एका स्त्रीने जर की आपल्या बाळाला किंवा पुत्रीला जन्म दिले तर मुलांना खूप छान वर्तवणूक होत होती, मुलांना वारसा हक्क होता. त्यांच्या वडिलांची जी जमीन होती ती त्या मुलांना मिळत होती आणि मुलींना नाही, मुलींना शिक्षणाचा अधिकार नव्हता. जसे की हा कायदा त्यावेळेला होता, पण असा आहे की हा कायदा त्यावेळेला ह्यामुळे मान्य होता की महिलांना त्या कायद्याबद्दल माहीत नव्हतं आणि स्त्रिया मौन होती. पण हा मौन जो होती ते परिस्थिती होती, समाज होता, त्याच्या घरातील लोक. कारण की एका स्त्रियाच्या ज्या वेळेला लग्न होत होता तेव्हा ती स्त्री आपल्या घरी राहत होती, आपला सासर सोडून आपल्या माहेरी राहत होती, ती माहेरी राहत होती ती, आणि तिला मान्य करावंच लागत होतं. कारण जर ती हा जर मान्य नसता केलं तर तिला घरातून निघावं लागलं असतं. आणि योग्यरित्याने मौन न राहता ती जर त्यावेळेला तिने त्या कायद्याचा जर निषेध तिरस्कार केला असता तर त्यावेळेला सर्व समानता राहिला असता, सर्व समान राहिला असता, पुरुष स्त्रिया ह्यामध्ये भेदभाव नसता झाला, स्त्रियांना प्रथम स्थान मिळालं असतं. आज पण स्त्रियांना द्वितीय स्थानच आहे, प्रथम स्थान पुरुष प्रधान. पुरुष प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांना अव्वल दर्जा दिलेला आहे आणि स्त्रियांना द्वितीय दर्जा. जसे की पहिलेच्या काळामध्ये स्त्रिया घरचे स्वयंपाक बनवायची, घरचे काम करायची आणि तिचा पती हा पैसा कमवून आणायचा, कार्य करायचं, काम करायचा. आणि म्हणजे पुरुषांना त्यावेळेला पूर्णपणे स्वातंत्र्य होतं, पण स्त्रिया हे स्वातंत्र्य त्यावेळेला महसूस करत नव्हती. तिला स्त्रियाला स्वातंत्र्य नव्हतं, तिला तिला परतंत्र होतं, ती आपल्या घरी राहायची. पण हा कायद्यामुळं असा होता की म्हणजे तिच्या पुत्राला धोका होता, तिच्या मुलींना धोका होता, ज्या मुलींना धोका होता. कारण की मुलगा जन्मास आला तर त्याला ठेवायच्या, पुरुष प्रधान म्हणजे मुलांना वर्चस्व होतं आणि मुलगी जर पैदा झाली तर तिच्या भ्रूण हत्या करणे, त्यांना तिच्या नायनाट करणे, म्हणजे मुलगी नाही असा हा विचार तिचे आई वडील, मुलांचे ते आई वडील, तर मुलगा पण ज्याने तिच्याशी लग्न केलेलं आहे त्याच्या पण मनात हे विचार की मला पहिला मुलगाच झाला पाहिजे, हे दुसरा पण मुलगाच झाला पाहिजे. पण असा विचार का? कारण की मुलीला पण तोच दर्जा मिळाला पाहिजे. मुलींची भ्रूण हत्या केली जाते का बरं? हा वर्तणूक जो हा योग्यरित्या छान नाही आहे. हे भारतातली अशी संस्कृती नाही पाहिजे. कारण हा भारत सार्वभौम, सर्व राष्ट्रभौम, सामाजिक न्याय, राजनैतिक न्याय, आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजनीतिकदृष्ट्या इथं संविधान आहे. कारण संविधानमध्ये हा कायदा कसा, असा कोणता कायदा असतो त्यामध्ये म्हणजे हत्या करावी? एक माता म्हणजे एक मुलगी, एक स्त्री, तिला पण दर्जा मिळालेला पाहिजे. आणि माझे मत असं आहे की तिला सर्वप्रथम दर्जा मिळालेला पाहिजे, कारण त्यांच्यावर एवढे अत्याचार झालेले आहेत, ती किती अत्याचार सहन करणार. सती प्रथा, जसं की सती प्रथा होती पहिल्याच्या काळाला की तिच्या अगर म्हणजे तिचा पती मरण पावला तर तिला त्या आगीमध्ये उडी घ्यायला लावायचे. तिच्या देवदासीपणा होती, देवदासीपणामध्ये जर त्या स्त्रीचा पती मरण पावला तर देवदास, देवाच्यावर तर विश्वास ठेवणे झाला, तिचे लग्न नाही होत होतं, पुन्हा तिला लग्न करण्याचा हक्क नव्हतं. पण देवदासीपणा म्हणजे ते झाला म्हणजे तिच्या पूर्ण जीवन व्यर्थ, देवावर विश्वास घालणे, काही दुसरा म्हणजे काही नाही. तो जीवन कसं असणार त्यावेळेला, त्यावेळची ती जे स्त्री होती तीच सांगू शकते तिच्यावर काय होत होते परिणाम, तिच्या मनावरचे परिणाम, तिचे शारीरिक परिणाम, तिचे मानसिक परिणाम, तिला किती त्रास होत असेल. ती ही परिस्थिती होती, तिच्यावर दबाव होता, त्यामुळे ती शांत होती. पण आज ती शांत राहू शकत नाही. सर्वांना समानतेचा हक्क आहे आणि समोर राहिलेला पाहिजे, सर्वांना राहिलेला पाहिजे. आणि समाजामध्ये पुरुष स्त्री हा समानता झालीच पाहिजे, कारण की मुलींनी पण प्रगती केली पाहिजे. आज मुलं प्रगती करतात तर मुलींनी आमच्यापेक्षा जास्त प्रगती केलेली पाहिजे. आणि तिला मौनामुळे खूप सारे अनन्य जास्त प्रकारचे म्हणजे की तिच्यावर खूप सारे अन्याय सहन करावे लागला तिला. आणि तिला शिक्षण स्वातंत्र्य, सामाजिक त्यावेळेला अधिकार नव्हता. नैतिक दृष्टीने हा जो कायदा होता हा अयोग्य आहे. नैतिक दृष्टीने हा कायदा खरंच अयोग्य आहे, म्हणजे अन्याय अप्रत्यक्षरित्या ती मान्य करत होती.
समाज ह्या सर्व समाजाला मान्य होते, पण स्त्रीला हा जो कायदा होता तो खरंच मान्य नव्हता. कारण की एक स्त्री, एक महिला आणि एक मुलगी कधी पण असा विचार नाही करू शकत तिच्या पुत्राला धोका होऊ शकते किंवा तो समोर जीवनात पदार्पण करेल तेव्हा त्याला मृत्यू, पदार्पण करायच्या पहिले त्याला मृत्यू, हा एक वाईट निर्णय आहे. हा निर्णयामुळे त्या स्त्रीवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो, तिच्या मानसिक, शारीरिक, आत्मिक आणि काही म्हणजे तिला असं वाटेल की तिचे काही महत्त्वाचे नाही आहे. तर माझ्या तरी मते मी शाश्वत देवचंद बोरकर, इयत्ता BA first year, समाजशास्त्र. माझं म्हणणं आहे की हा कायदा खरंच अयोग्य होता त्यावेळेला. धन्यवाद.